अकोला जिल्ह्यातल्या बाळापूर तालुक्यातील उगवा गावात भीषण पाणी टंचाई. अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यातील उद्धव ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख यांच्या मतदारसंघातलं उगवा गाव. बारा हजारपेक्षा अधिक लोकसंख्या असलेलं हे गाव. याच उगवा गावात पिण्याच्या पाण्याचा प्रश्न चांगलाच पेटला. तर गावात दीड महिन्यापासून पाणी पुरवठा होत असल्यानं इथल्या गावकऱ्यांना पाण्याचा मोठा साठा गमाव जमवावा लागतोय. तर याच पिण्याच्या पाण्यासाठी गावातल्या नळावर महिलांचा सातत्यानं होणारा वाद, त्यातही कसं तरी महिनाभराचं साठवून ठेवलेलं पिण्याचं पाणी, त्यावरही अनेकांचा डोळा राहतो. एप्रिल महिना लागला की उगवा गावात प्रत्येकाच्या घरासमोर ही दिसणारी निळेशार पाण्याची टाकी तुम्हाला दिसणार. या टाकीत गावातलं प्रत्येक कुटुंब महिनाभराचं पाणी साठवून ठेवतं. तर विशेष म्हणजे उगाव हे गाव खारपण पट्ट्यात येतं, त्यामुळे इथलं पाणी पिण्यायोग्य नाहीच. जर आवश्यकता पडली तर इथल्या गावकऱ्यांना पिण्याच्या पाण्यासाठी पैसे मोजावे लागतात. अर्थातच विकत पाणी आणावं लागतं आणि नळातून येणारे कित्येकदा पाणी दूषित राहतं. तर गावच्या पाण्याच्या टाकीत देखील जीवजंतू झालेत, त्यामुळे आरोग्याला धोका असल्याचं गावकरी सांगतात. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी आशिष वानखडे, अकोला.
बकेट आहे, बकेट.